ज्ञान ज्ञान ज्ञानमुद्रेचे तर फायदे तुम्हाला माहितीच आहेत, पण आज हाकिनी मुद्रा करून बघायची आहे. पाचच मिनिटं करायचे ध्यान. हा हात तुम्ही कुठेही ठेवा, मांडीवर ठेवा, हृदयावर ठेवा, कुठेही ठेवा. हाकिनी मुद्रेचे मॅडमनी अनुभव सांगितले, वात पित्त कफ, पण तुम्हाला मुलांना जे फायदे होणार आहेत ना, ते स्मरणशक्ती जास्त तीव्र होते हाकिनी मुद्रेने आणि मेंदूचा विकास होतो. खास आम्ही ब्रेन डेव्हलपमेंटचे एक वर्ग घेतो दहा दहा दिवस शाळांमधनं, पाच दिवस दहा दिवस, त्यावेळेला हे करून घेतो, ऑनलाईन घेतो. इंग्लिश मीडियमचे स्कूल्स असतात त्यांना ऑनलाईन घेतो, हे प्रॅक्टिस करून घेतो. तर त्यावेळेला हाकिनी मुद्रेचा विद्यार्थ्यांना जास्त फायदा होतो. तुम्ही पण आज बघा, मेंदू विकास जास्त लवकर होतो, स्मरणशक्ती वाढते, ऊर्जा खेचते. ऊर्जा खेचून घेतल्यामुळे मेंदूतला रक्तप्रवाह वाढतो, मॅडमनी सांगितलं. तर हे करायचंय आणि आनापान सती ध्यान करायचंय. आता आनापान सती ध्यान म्हणजे खूप सोपं आहे. फक्त डोळे मिटायचे, हाकिनी मुद्रा करायची आणि श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. श्वास आला का गेला फक्त इथे आपलं लक्ष पाहिजे नाही, बास. आणि जर डोळे मिटून आपण बघायला लागलो की माझा श्वास आला गेला, आला गेला, श्वासासोबत राहायचं. यामुळे काय होतं, जादू होते, जादू. आपण नाकाने जो ऑक्सिजन ओढतो ना, ते इथनं ब्रह्मरंध्रातून सगळी वैश्विक पॉवर विश्वातली ब्रह्मांडातील पंचतत्व खेचून घ्यायला लागतं. हे फक्त ध्यानातच घडतं, कुठल्याही एक्झरसाइज मध्ये होत नाही. ब्रह्मरंध्रातून पंचतत्व खेचण्याचं काम फक्त ध्यानात होतं आणि मग ही सगळी पॉवर मिळते, म्हणून मेंदू जास्त लवकर काम करू लागतो. हे ध्यानाचं सगळ्यात महत्वाचं. आणि तुमचं ध्यान घटतं की नाही हे कसं कळतं, तर श्वासाची गती कमी होते. विचार येतात, विचार बंद होणार नाही आहेत लगेच, पण श्वासाची गती कमी झाली की आपलं ध्यान घडतंय घटतंय हे समजायचं. एक पाच मिनिटं व्हिडिओ लावणार आहे, कारण तुम्हाला जर सवय करायची असेल.